मी जाई माने. हा पिक्चर बघून मला खूपच आनंद झाला, बऱ्यापैकी माहिती भेटली आणि हा पिक्चर सगळ्या लहान मुलांनी आवर्जून बघावा.
आम्ही महात्मा फुले चित्रपट पाहिला, खूप सुंदर होता, उत्कृष्ट सादरीकरण झालं आणि यामधून महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा जीवन संघर्ष समजला. Thank you.
आवडला कारण की कसा द्यावा हे सर्व कळते व माझे असे म्हणणे आहे की माझ्या वयाच्या सर्व मुलांनी इथे यावा आणि हा मूवी बघावा. धन्यवाद.
पिक्चर हा तसा बघायला गेलं तर लोकांना जागृत करण्यासाठी अतिशय चांगला आहे. वास्तव
महात्मा फुले यांच्या जीवनावरचा आधारित चित्रपट अतिशय उत्कृष्ट होता. किड्या माध्यमातून झालेला आहे. आजच्या या धार्मिक विद्वेषाच्या स्थितीमध्ये आपण सर्वांनी हा चित्रपट पाहावा आणि महात्मा फुलेंच्या विचारांचं प्रचार प्रसार करावा ही विनंती. धन्यवाद.
फुले हा सिनेमा पाहण्यासाठी आलो होतो. खूप छान पिक्चर वाटला. सर्वांनी हा सिनेमा पाहणं आवश्यक आहे. समाजात इतके दिवस होऊनसुद्धा, इतके वर्ष होऊनसुद्धा प्रथा परंपरा रूढी अजून नष्ट झालेल्या नाहीत, तर याचा खेद वाटतो. लोकांनी अवश्य हा सिनेमा पाहावा.
दोन कुटुंब हा पिक्चर बघण्यासाठी आलेलो होतो. 1800च्या काळामध्ये, इंग्रजांच्या काळात सुद्धा सर्वधर्म समभाव कसा होता आणि एकमेकांच्या साथीनं त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया कसा घातला हा या फिल्ममध्ये सगळं दाखवलेलं आहे. आणि महात्मा फुलेंचा सर्व इतिहास जो काही लोकांना माहिती व्हायला पाहिजे तो ह्या सिनेमामधून दाखवलेला आहे. तरी सर्वांनी हा सिनेमा अवश्य बघावा.
मला असं बऱ्याच वेळी वाटत होतं की पिक्चर अजून संपू नये, त्याचं पुढचं अजून कालखंड ऐकावं असं वाटत होतं मला. त्यामुळं ह्या पिक्चर मला खूप चांगला आवडला. परंतु.